Shiv Sena पदाधिकारी Ashok Dhodi यांच्यावरती आज अंतिम संस्कार झालेला आहेत आणि त्यांच्या पत्नी ज्या आहेत Lata Dhodi ह्या सध्या माझ्यासोबत आहेत. ताई, निश्चितच घटना खूप दुर्दैवी आहे. अ, या अशा परिस्थितीमध्ये आम्ही तुमच्याशी बोलावं असं आमच्या पण मनाला पटत नाहीये, पण का विषय असा आहे की नेमकी काय तुमची भावना आहे या सगळ्या, कारण जे घटना झालेली आहे ती वाईट आहे.
सर, ते एवढ्या दुर्दैवी घटना झाली की आम्ही फार चिंतित आहे. आमच्या मन हे ते जे आरोपी पळाले त्यांना पक पकडायला लागेल ना, कठोर शिक्षा यावी ना, लवकरात लवकर पोलिसांनी शोध घ्यावा हे जे आहे ना. आम्हाला बाळासाहेब पोलीस पाटीलनी फार सहकार्य केलं. आमची बोलण्यात काही चुका झाली असेल ते आम्हाला माफ करा, पण पोलीस एल सी बीने फार हे केलेलं आहे सहकार्य, म्हणून ते लवकरात लवकर जे आरोपी पळाले ते त्यांना लवकरात लवकर शोध घ्यावा न कठोर शिक्षा यावी हेच आमची आशा आहे.
जी ज्या पद्धतीचं ही घटना, ज्या पद्धतीची क्रूर हत्या झा करण्यात आलेली आहे, काय नेमका ह्याचा काही राग किंवा तुमचा काय आरोप आहे का?
ते तर पहिल्यापासून सात आठ वर्ष अगोदरची गोष्ट आहे. काय जमिनीवरून आणि दारूच्या गाड्या माझ्या मागे धावत होत्या, तेव्हापासून हा राग काढायचा अविनाश रमण धोडी. तर तेव्हापासून रागच काढायचा ना, भांडणं असं लहान लहान अर्ज वगैरे द्यायच्या, तेव्हापासून भांडणं होतं आमच्या, तेव्हापासून राग काढायचा ना. हाच व्यक्ती असा करू शकतो, दुसरा कोण नाही करणार. हं, पूर्ण संशय याच्याचवरती आम्हाला आहे आणि जे आरोपी भेटले नाही त्यांना पोलीस साहेबांना विनंती आहे की लवकरात लवकर शोध घ्यावा ना, माझ्या नवऱ्याला न्याय मिळवावा, हीच माझी आशा आहे.
अतिशय धोडी कुटुंबीय हे दुःखामध्ये आहे. या सर्व घटनेमध्ये पोलिसांनी आम्हाला चांगल्या पद्धतीनं मदत केलेली आहे. Palgharचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं मदत केलेली आहे. मात्र या सर्व घटनेमध्ये आता जे फरार आरोपी आहेत त्यांना तातडीनं पकडावं आणि आमच्या कुटुंबियांना आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा आता या कुटुंबाकडून व्यक्त केल्या जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश मोरेसह Vijay Gaikwad, T V nine Marathi, Talasari.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.